जैन धर्मीयांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्मकल्याण महोत्सव गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सर्व विश्वभर साजरा होत आहे. त्यानिमित्तानं जितो या इंटरनॅशनल संस्थेच्या वतीनं जगातील 800 करोड मनुष्य व प्राणी यांच्या कल्याणासाठी विश्व नवकार मंत्र दिवस साजरा करण्याचे ठरवले असून त्यांनी देशविदेशातील जवळपास 6000 जैन स्थानक व मंदिरात सकल जैन समाजाच्या वतीनं 9 एप्रिल रोजी सकाळी 8 ते 9 वाजून 36 मिनिटापर्यंत सामूहिक नमोकार मंत्राचे पठण करण्याचे आवाहन केले आहे.
गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान, बाळीवेस, Solapur, 9 एप्रिल या ठिकाणी सकाळी 8 ते 9:36 या वेळेमध्ये नमोकार मंत्राचं सामूहिक पठण त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी सकल जैन समाज Solapur यांचे सर्व प्रतिनिधी, सर्व समाजातील लोक त्या ठिकाणी येणार आहेत आणि तो कार्यक्रम मंत्रपठणाचा, नमोकार मंत्राचा त्या ठिकाणी होणार आहे. त्या दिवशी त्यावेळेस जितो जी आमची संघटना आहे, जैन संघटना, त्यांनी ते आव्हान केलेलं आहे आणि याच्यासाठी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून सर्व लोकांनी त्याच्यामध्ये विविध सर्व पक्षातील लोकांनी त्याला समर्थन दिलेलं आहे. आणि हा त्यावेळेस त्या दिवशी भारत आणि त्याचबरोबर देशातील जवळजवळ 178 देशामध्ये नमोकार मंत्राचं पठण होणार आहे. नमोकार मंत्र हा जैन धर्मियामध्ये सर्वात अनादी मंत्र म्हणून त्याला मान्यता आहे.
जितो व जैन समाजाच्या माध्यमातून 108 देशांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असून जवळपास 1 करोड 8 लाख लोक जोडण्याचे प्रयत्न केले जाणार आहे. आध्यात्मिक साधना आणि मनशांती मिळवण्यासाठी ऋषीमुनी आणि देवतांनी अनेक मंत्र रचले आहेत. त्यापैकी नवकार मंत्र हा असा एक प्रभावशाली मंत्र आहे जो अगदी अनादी काळापासून स्मरणात ठेवला जातो. त्याच्या 68 अक्षरांच्या स्वरांची ऊर्जा आणि वैभव अतुलनीय आहे. हे कोणत्याही विशिष्ट व्यक्ती किंवा धर्माशी संबंधित नाही, तर या मंत्राद्वारे विश्वातील सर्वोत्तम गुणांची पूजा केली गेली आहे. परिणामी त्याचे परिणाम देखील उच्च दर्जाचे आहेत, म्हणून याला महामंत्र म्हटले गेले आहे. जितोच्या आवाहनानुसार सोलापुरातील सकल जैन समाजाच्या वतीनं विश्व नवकार मंत्र दिवस बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजता गांधीनाथा रंगजी जैन जनमंगल प्रतिष्ठान म्हणजे जैन बोर्डिंग, बाळीवेस येथे सोलापुरातील जैन समाजातील सर्व पंथ एकत्रितपणे सामूहिक नवकार मंत्र पठण कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
सव्वसाहूनं एसो पंच नमोकारो सव्व पावपनाशनो मंगलानं च सव्वेसिं परमं हवि मङ्गलम्, परमं हवि मङ्गलम्.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.